ऐका ना, मी काय म्हणते, आज आपण आलू पराठा बनवूयात का? जो भारतात सगळ्या भागात आवडीनं खाल्ला जातो आणि त्या आलू पराठ्यावर जर तुपाची धार सोडली तर चव काय म्हणताय, आ हा हा. तर चला सोपा आणि असा मस्त चवीचा आलू पराठा बनवूयात. नमस्कार, अन्नपूर्णाच्या स्वयंपाकघरात तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर इथं पराठा बनवण्यासाठी मी मध्यम आकाराचे तीन बटाटे घेतलेत. बटाटे घेताना साधारण एका आकाराचे घ्यायचे, म्हणजे त्यांची कुकिंगचं टायमिंग आहे ते सेम असतं. एक बटाटा मोठा छोटा घेतला तर छोटा बटाटा पाणी धरतो, मोठा कच्चा राहतो. त्यामुळं बटाटे घेताना एकाच साईजची घ्यायची. बटाटे बुडतील इतपत पाणी घालून आपण कुकर लावूयात. इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण दोन चमचे बेसनचं पीठ ॲड करायचं. बेसनच्या पिठामुळं चव पण चांगली येते आणि असा जरासा मस्त वास येतो. अर्धा चमचा मीठ घालूयात आणि हे आपण मस्त मळून घेऊयात. याची कणिक करत असताना खूप सैल करायची नाही, थोडीशी मऊ करायची पण थोडीशी घट्ट ठेवायची, जेणेकरून कणकीला चिकटपणा आला पाहिजे, पण ती जास्त पातळ नाही झाली पाहिजे. अशा पद्धतीने मळायची. मळत असताना थोडी घट्ट मळायची आणि हळूहळू मळून तिला थोडीशी सैल करायची. आपण जेव्हा कुठलंही सारण भरून काही पदार्थ करणार असतो तेव्हा जेव्हा आपण ती कणिक बनवतो तेव्हा कणिक अशी चिकट आली पाहिजे, त्यामुळं तिला अशी मर्दून चिकट करायची. ही आपली कणिक तयार झाली. आपण ही एक दहा पंधरा मिनिटं आता रेस्ट करायला ठेवूया. कणिक भिजली की मग तिला चिकटपणा चांगला येतो. आपण थोडंसं तेल लावूया आणि आपण आता हिला झाकून ठेवायचं. असं थोडंसं मर्दायची म्हणजे त्यातली इलास्टिसिटी वाढते, चिकटपणा वाढतो. त्यामुळं ही अशी मऊ कणिक करायची.
आणि आता आपण थोड्या वेळासाठी ही कणिक अशीच ठेवून देऊया. आता पराठा करताना सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, आतल्या पराठ्याची जी आपण भाजी बनवतो ती झणझणीतच बनवायची, कारण त्याचीच चव आपल्या तोंडाला लागणार आहे. त्यामुळं मिरची जास्त प्रमाणात घ्यायची थोडी. आणि कुठल्याही पदार्थात आपण जेव्हा बनवतो तेव्हा सगळ्यात महत्त्वाचा रोल असतो ते तिखट आणि मीठ. ह्या दोन गोष्टी परफेक्टच पाहिजेत तरच पदार्थाला चव चांगली येते. त्यामुळं तिखट आणि मीठ घालताना अगदी व्यवस्थित घालायचं, पदार्थाच्या डिमांडनुसार घालायचं. इथं आपला बटाटा शिजलाय, आपण तो थंड करून घेतलाय. आता आपण याची सालं काढून घेऊयात. बटाटा जास्त पाणी धरेपर्यंत शिजवायचा नाही, कारण होतं कसं मग आपलं ते सारण आपण जे बटाट्याचं करतो ते मऊ होतं. त्यामुळं बटाटा जास्त पाणी धरल्यासारखा असा शिजवायचा नाही आणि शक्यतो किसणीवर आपण खिसून घ्यायचा. मऊ असतो त्यामुळे पटकन खिसला जातो, त्याला काही जास्त वेळ लागत नाही. मी इथं आलं खिसायची किसणी आहे छोटी, त्याच्यावरच किसून घेतला. उगाच एवढ्यासाठी मोठी किसणी कशाला घाण करा, म्हणून मी छोट्याच किसणीवर किसून घेतलाय. त्यामुळे होतं कसं, एकसंध सारण होतं आपलं, ते बटाट्याची भाजी होती जी आपण आत भरणार आहे ती गुठळ्या वगैरे राहत नाही. त्यामुळं आता आपण इथं तेल गरम करून त्यात एक चमचा जिरं टाकले आणि जी मिरची आपण बारीक केली होती, कोथिंबीर मिरची, ते सगळं आपण यात चांगलं परतून घेणार आहे. कच्चापणा पूर्ण जाईल इतपत परतायचं. आपली भाजी सगळी परतण्याची गरज नाही, फक्त आपली मिरची चांगली तेलात भाजली आहे, जिरं, आणि हे आता आपण त्या किसलेल्या बटाट्यावर टाकून घेऊया. त्यात एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड, अर्धा चमचा हळद आणि आपण ही तेलात परतलेली ही हिरवी मिरची, जिरे हे आपण आता घालून घ्यायचं याच्यावरती. आता कोथिंबीर घालूया आपण याच्यावर, एकदम बारीक चिरायची कोथिंबीर. आणि आता कोथिंबीर आपण घालून हे सगळं हातानं अगदी व्यवस्थित मिक्स करून मळून घ्यायचं.
एक चमचा मीठ घालूया. मी मगाशी तुम्हाला सांगितलं तसं कुठलाही पदार्थ बनवत असताना त्यातलं तिखट आणि मीठ ह्या दोन गोष्टी प्रामुख्यानं व्यवस्थित घालायच्या, तरच पदार्थाला आपल्या चव चांगली येते. बाकी तुम्ही काही घाला, त्यात मीठ कमी असेल तर त्याला चव नाही लागणार, तिखट कमी असेल तरीही चव लागणार नाही. त्यामुळं मसाल्यांपेक्षा तिखट आणि मीठ काळजीपूर्वक घालायचं. इथं आपण असे गोळे बनवून घेऊयात. गोळे मोठेच करायचे, कारण मला असं वाटतं की साधारण आपलं पराठा जरा जरी बटाटा बाहेर आला तरी हरकत नाही, पण अगदी भरपूर भाजी घालायची, मगच पराठा चवीला चांगला लागतो. नाहीतर मग अगदी कणिक जास्त घ्यायची आणि उगाच थोडी भाजी घालायची. दिसायला पराठा अगदी दिसेल तुम्हाला फुगल्यासारखा, पण चवीला लागणार नाही. त्यामुळं थोडासा भाजी थोडी बाहेर आली तरी चालेल, पण भाजी घालताना कंजूसी करायची नाही, भरपूर प्रमाणात भाजी घालायची. तर मी परत एकदा थोडंसं कणकीला मळून घेते. आता मी इथं तुम्हाला तीन पद्धतीनं पराठा सांगणार आहे. याचं पुरणपोळी आपण करतो तसा हा पहिला गोळा मी भरून घेतलाय. जशी पुरण भरतो अगदी त्या पद्धतीनंच इथं मी बटाट्याची आपली भाजी भरलेली आहे. तर आता आपण हे लाटून घेऊयात. जेव्हा आपण हे पिठात हे करतो तेव्हाच अगदी हातानं असं हलक्या हातानं प्रेस करून भाजी सगळी पसरवून घ्यायची आत अशा पद्धतीनं, म्हणजे बटाटा व्यवस्थित आत पसरतो आणि पराठा फुट फुटणार नाही आपला. शक्य तेवढं आपण हे हातानं पसरवून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीनं. आणि अगदी हलक्या हातानं आपण लाटायचं. मी इथं कणकीपेक्षा भाजी जास्त वापरले, कदाचित तुम्हाला त्यामुळे ते अगदी वर दिसणार भाजी, पण मला तरी असाच पराठा आवडतो, त्यामुळं माझी भाजीचं प्रमाण जास्त असतं, कणिक कमी असते. हे बघा तुम्हाला कडेपर्यंत अगदी भाजी दिसत असेल. अशा पद्धतीनं आपण हे पूर्ण आता लाटून घेतले. तव्याला थोडं तेल लावून आपण आता आपला पराठा टाकूया त्याच्यामध्ये.
आणि शक्यतो पराठा टाकला की लगेच आपण उलटायचा नाही, खालची बाजू चांगली आपली शेकून द्यायची आणि नंतर आपण पराठा उलटायचा आहे. माझा तवा जास्त गरम झाला नव्हता त्यामुळं थोडी अगोदरच उलटला गेला तो, पण तुम्ही लक्षात ठेवा नेहमी तवा अगदी गरम झाल्यावर पराठा टाकायचा आणि तो जास्त वेळ एक एक बाजू शेकू द्यायचा. आता माझा तव्याला जरा तावल आहे, हे बघा अशा पद्धतीनं अगदी करपूस भाजून घ्यायचा. हे असा मस्त पराठा तुम्हाला सगळी भाजी दिसत असेल. आता मी इथं दुसरी पद्धत तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला पुरण भरल्यासारखं त्या पद्धतीनं जर गोळा बनवायला येत नसेल तर आपण अशी इथं लाटी लाटून घ्यायची, त्याच्यात आपला हा गोळा भरायचा आणि हे आपण मोदक करतो असं करून असं घ्यायचं. आपल्याला वर मिटायला जेवढी कणिक पाहिजे तेवढीच कणिक ठेवायची, बाकीची कणिक बाजूला काढून ठेवायची. इथं तर माझी खूपच कमी कणिक वापरली गेली आहे आपल्या बटाट्याच्या भाजीपेक्षा. तर हाही गोळा अशाच पद्धतीनं आपण पूर्ण दाबून घ्यायचा, म्हणजे सगळ्या बाजूला आपली बटाट्याची भाजी जाते आणि बटा पराठा आपला छान होतो. याला मी अगदीच कणिक कमी वापरली होती त्यामुळं तुम्हाला भाजी अगदीच वर दिसत असेल. तुम्हाला जास्त आवडत नसेल भाजी किंवा तुम्हाला असं अगदी गुबगुबीत आवडत असेल नुसतं जास्त हे घालून, भाजी तुमच्या पद्धतीने तुम्ही ॲडजस्ट करू शकता, तुम्हाला जशी आवडते तशी. तुम्हाला जास्त असा कडक आणि रहाट आवडत असेल तर तुम्ही कणिक जास्त वापरा आणि भाजी थोडी कमी वापरा, काही हरकत नाही. तर इथंही आपण हा दुसऱ्या पद्धतीनं पराठा केला आहे, तो आपण आता भाजून घेऊयात. आता इथं तिसरी पद्धत आहे. जरा शूट करताना कॅमेरा माझा नीट लागला नाही त्यामुळं तुम्हाला नीट दिसते का नाही माझ्या लक्षात येईना, पण खाली एक आपण अगोदर एक लाटी लाटून घ्यायची, खाली ठेवायची आणि वर आपली भाजी पसरायची आणि त्याच्यावर दुसरी लाटी ठेवायची. लाटी म्हणजे आपली छोटी लाटलेली पोळी, ती आपण वरच्या बाजूला ठेवायची.
ही अशी भाजी पसरून घ्यायची आणि वरची पोळी जरा थोडीशी आपण आकारानं लहान लाटायची आणि अशा अशा पद्धतीनं काठ त्याचे आतल्या बाजूला दुमडून चिटकवायचे. हे बघा अशा पद्धतीनं. आणि आता आपण हे लाटून घेऊया. शक्यतो या पद्धतीनं केली की पराठा अजिबातच फुटत नाही, कारण खाली आणि वर अगदी समान पोळी असते, त्यामुळं कुठलीही फुटण्याची रिस्क नाही. अगदी पहिल्यांदा जर तुम्ही बनवत असाल पराठा अशा पद्धतीनं बनवू शकताय, अजिबात फुटणार नाही. काही लोकांना कांदा आवडतो, तर कांदा पण एकदम बारीक चिरून तुम्ही अगदी गोळा ज्यावेळी भरणार आहात त्यावेळेलाच कांदा ॲड करायचा आणि तुम्ही वापरू शकता. पण कांद्यानं होतं कसं, जर तुम्ही कांदा अगोदर टाकलात तर आपल्या भाजीला पाणी सुटतं आणि खूपच ओली होते भाजी. तर कांदा ज्याला आवडतो त्यांनी अगदी पराठा करण्याच्या वेळेलाच कांदा मिक्स करायचा आहे. बघा पूर्ण आपली सगळी भाजी कडेपर्यंत गेली आहे आणि असा मोठा पराठा छान तयार झाला आहे. आपण हाही पराठा भाजून घेऊयात. तर तुम्हाला कोणती पद्धत आवडते त्या पद्धतीनं करा. तुम्हाला कुठली पद्धत आवडली ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या रेसिपी आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर ह्या अशा पद्धतीनं हा आपला तिसरा पराठा तयार झाला आहे. पराठा भाजताना अगदी जास्त भाजायचा, कच्चा काढायचा नाही, अगदी तांबूस कलर येईपर्यंत व्यवस्थित भाजायचा. तर बघा अगदी मस्त असा आपला पराठा तयार झाला आहे. तर मी तीनही पद्धती तुम्हाला सांगितल्या. हे बघा याच्यात मी अगदी कमी कणिक वापरलेली होती, याच्यात मीडियम कणिक होती. हा आपला पुरणासारखा भरून केलेला आणि हा दोन्ही बाजूला छोट्या छोट्या पोळ्या घालून केलेला. अशा पद्धतीनं तीनही प्रकारचा आपला पराठा ब दाखवलाय. याच्यावर असं मस्त तूप घ्यायचं आणि गरमागरम खायचं, खूप छान लागते. तर चला परत भेटू एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.